सर्वश्री विधानसभा महाराष्ट्र राज्याचे विद्यमान सदस्य आणि राज्याचे माजी मंत्री आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब. शिवाजीराव कर्डिले साहेब हे राहुरीचे विद्यमान आमदार होते. तिथल्या मतदारसंघात त्यांना निवडून दिलं होतं. त्यांच्या चाळीस वर्षाच्या राजकीय संघर्षामध्ये त्यांनी यश मिळवलं, काही वेळाने त्यांचा अपयश सुद्धा झाला, परंतु आज पहाटे त्यांचं अचानक हृदयाच्या तीव्र झटक्याने निधन झालं. ही बात बाब अतिशय दुःखाची आहे. महाराष्ट्रामध्ये ही शोककळा पसरलेली आहे. त्या मतदारसंघातला पालकत्व हरपलेलं आहे आणि फार मनापासून दुःख आमच्या सर्वांना होत आहे. मी आता थोड्या कदाचित आपल्या शेजारीच राहुरीला ते असल्यामुळे नगर जिल्हा म्हणजे अहिल्यानगर आत्ताचा आणि आपला पुणे जिल्हा याची सरहद आपली लागून येते, आपल्याला भान भाऊच येत असे. माझ्या ऑफिसला ते अनेक वेळा आलेले आहेत. माझ्या सामुदायिक युवा सोहळ्याला सुद्धा या जुन्नर तालुक्यामध्ये त्यांनी हजेरी लावलेली आहे. विशेष म्हणजे छत्रपती शिवराय शिवनेरी किल्ल्याच्या पण शिवजयंतीला ते एकदा आलेले आहेत आणि अतिशय चांगलं व्यक्तिमत्व सर्वसामान्य जनतेतलं, ते अचानक आपल्याला सोडून गेलंय, काळाच्या पडद्यामागे गेलंय. दुःख आहे. या दुःखामध्ये जुन्नर तालुका विधानसभा म्हणून महाराष्ट्र आणि राज्यातली तमाम जनता या दुःखामध्ये सहभागी आहे. मी दुपारनंतर त्यांच्या अंत्यविधीला सायंकाळी चार वाजता राहुरी या ठिकाणी जाणार आहे आणि या दुःखामध्ये सहभागी होतो. जय शिवराय.